नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपण आज वेगळा विषय आणलेला आहे. येत्या मार्च महिन्यामध्ये तुरीचे बाजारभाव कसे असतील याच्याविषयीची सविस्तर माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहे. तूर 12,000चा टप्पा पार करणार का? तर मार्च महिन्यामध्ये तुरीला खरंच 12,000चा बाजारभाव मिळणार का? आजच्या मितीला तुरीचा बाजारभाव काय आहे? येत्या काही महिन्यामध्ये तुरीचा बाजारभाव अंदाज काय आहे? मार्च महिन्यातील तुरीला 12,000चा बाजारभाव मिळणार का? याच्याविषयीचा सविस्तर चर्चा आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर तुरीला जे काही जालना असेल, परभणी असेल, बीड असेल, या सर्व ठिकाणी 7,000, 8,000 जे काही पांढरी तूर असेल, लाल तूर आहे याला बाजारभाव आहे. तर काळ्या तुरीला आजच्या मितीला 10,000, 9,000पर्यंत काही ठिकाणी बाजारभाव गेलेला आहे. येत्या काही दिवसामध्ये तुरीची मागणी जर बघता तुरीला चांगल्या प्रकारचा बाजारभाव मिळेल असे सर्व शेतकरी असेल, व्यापारी वर्गाचं म्हणणं आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसात तुरीला 10,000, 11,000, 12,000पर्यंत सुद्धा बाजारभाव मिळेल, कारण महाराष्ट्राच्या बाहेरचे जे काही तुरीचं वातावरण आहे हे चांगलं आहे. इंदोर मंडी असेल, दिल्ली मंडी असेल किंवा जे काय तुमची उज्जैन मंडी असेल, या सर्व ठिकाणी जे काही तूर आहे तुरीला चांगला बाजारभाव मिळत आहे. महाराष्ट्राच्या बाहेर तूर सध्या 80, 85, 90, 100 रुपयापर्यंत काही ठिकाणी गेलेले आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये तुरीला 80, 85, 90 रुपयाचे बाजारभाव मिळतील असं सर्व व्यापारी असेल, शेतकरी वर्गाचं म्हणणं आहे. महाराष्ट्रात आजच्या मितीला जर बघितलं आपण तर 9,000, 9,500, 10,000पर्यंत जालनामध्ये येत्या काही दिवसामध्ये 10,000पर्यंत बाजारभाव जाऊन आलेले आहे. परंतु थोड्याच दिवसात महाराष्ट्रात सर्व ठिकाणी जी काय तुमची लाल असेल, काळी असेल किंवा पांढरी तूर असेल, ही सर्व तूर 9,000, 10,000, 11,000ची बाजारभाव मिळणार आहे. महाराष्ट्रातील तुरीचे लेटेस्ट अपडेट रेट, महाराष्ट्रातील तुरीचा रोजचा बाजारभाव बघण्यासाठी आमच्या चॅनलला जर तुम्ही नवी असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा, जेणेकरून नवीन नवीन तुम्हाला व्हिडिओ सगळ्यात आधी चॅनलच्या माध्यमातून बघायला मिळतील. तुरीच्या बाजारभावाचं सगळ्यात महत्त्वाचं गणित की मागणी किती आहे आणि सप्लाय किती आहे. मागणी जर बघितली आपण तर मोठ्या प्रमाणात मागणी आहे आणि जो काय सप्लाय आहे हा ठराविक ठिकाणच्या बाजारपेठेतूनच फक्त 100, 200, 300 क्विंटलपर्यंत आवक आहे. बाकी सर्व ठिकाणी आवक जर बघितली 10 क्विंटल, 20 क्विंटल, 30 क्विंटल आहे. म्हणजेच महाराष्ट्रात येत्या काही दिवसात जे काही तूर आहे तुरीला चांगला बाजारभाव मिळेल. मग तो 10,000 असेल, 11,000 असेल, 12,000पर्यंत बाजारभाव जाऊ शकतो. महाराष्ट्रातील तुरीचे लेटेस्ट अपडेटेड रेट, रोजचे बाजारभाव, त्याचबरोबर सोयाबीन बाजारभाव, कांदा बाजारभाव सर्वात आधी बघण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. महाराष्ट्रात आजच्या मितीला जर बघितलं 70, 75, 80, 85 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा आणि नवीन नवीन माहितीसाठी आमचं बेल आयकॉन दाबून प्रेस करा, म्हणजे नवीन माहिती सगळ्यात आधी तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून बघायला भेटेल. धन्यवाद मित्रांनो.